नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुमचा लाडका साही या ठिकाणी मस्तपैकी अंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश झालाय. आम्ही सकाळी लवकर उठलोय, रविवार आहे, साईला सुट्टी, मला सुट्टी, कविताला सुट्टी, सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे निवांत चालू आहे सगळं. आणि साई <clears throat> काय म्हणतोस साई? पण काल काय बघितलं रे?
काय
ते काकांनी काय दाखवलं? भूषण सरांनी काय दाखवलं?
वरती असं
अवकाश यात्रा. म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप होता आणि त्या ॲपच्या माध्यमातून त्यांनी साईला सर्व सूर्यग्रह, तारे ह्या त्या सगळं दाखवले. आणि इकडे सकाळी सकाळी नाश्ता, चहा तयारी झाले. कविता काय म्हणतेस?
अच्छा,
खूप दिवसा खूप दिवसातून कविता स्क्रीनवरती आले, कसं वाटतंय?
मजेत. मस्त.
आता कविताची रेसिपी
हा हा
मस्त.
कविताची रेसिपी पण घ्या.
रेसिपी, कविताची रेसिपी. कविता बोलतो का रे वेड्या? मम्मी ना कविता, एवढे दिवस काय व्हिडिओ नाही काय नाही, आहेत कुठे?
घरात.
मग व्हिडिओ नाही बनवली
वेळ नाहीये सध्या आम्हाला.
का बरं? आम्ही व्हिडिओ न बनवण्याचं कारण एकच आहे, साहेब साहेबांचा अभ्यास महत्त्वाचा असल्या कारणामुळे आम्ही व्हिडिओ बनवत नाही, कारण त्याचा अभ्यास महत्त्वाचा आहे.
ते आम्ही.
कारण आम्ही त्याचा अभ्यासासाठी पळशींवरून आसनगाव येथे शिफ्ट झालो आहे. जोंधले कॉलेजला एका चांगल्या शाळेमध्ये जातोय, तिथं अभ्यास चांगला शिकवला जातो, अभ्यासाचा लोडसुद्धा आहे आणि सगळ्या गोष्टी नवीन नवीन असल्यामुळे त्याला अभ्यासासाठी वेळ दिला जावा यासाठी आम्ही त्याला डायव्हर्ट होईल किंवा डिस्टर्ब होईल असं कोणत्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी करत नाही. कारण काही वेळ हा महत्त्वाचा असतो. म्हणजे अभ्यास आपण पालक म्हणून अपेक्षा करतोय, पण विद्यार्थ्यांना तसं किंवा मुलांना आपण तसा वेळ देत नाही आणि तो वेळ दिला पाहिजे. कारण अपेक्षांपेक्षा कृती खूप महत्त्वाची आहे. कारण अभ्यास त्यांना करावा लागतो, पण मात्र आपण वातावरण आपण तयार करायचं असतं आणि ते जर आपण पालक म्हणून केलं नाही तर मात्र कुठेतरी आपण चुकल्यासारखं असतो, म्हणून व्हिडिओ बनवत नाही. आणि इथं आमचा नाश्ता वगैरे सुरू झाला आहे. जास्त काही चर्चा व्हिडिओ बनवण्याचा विषय नाही आहे. जस्ट एक आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले जे सबस्क्रायबर आहेत ते नेहमी सांगतात तुमचा व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही, म्हणून
आपल्या व्हिडिओ चॅनलचं नाव पण सांगा बाप्पा.
सांग ना, नाव सांग, तू नाव सांग, नाव सांग.
आणि
सापळे व्लॉग. आणि एक सर्वांना आनंदाची बातमी गोष्ट सांगायची, कोण सांगेल? एक आनंदाची बातमी कोण सांगेल? चला कोण सांगेल?
कोण सांगणार?
कोण सांगेल?
पटकन.
कविता सांगेल. चला कविता सांग.
मी मी पप्पांचे माझ्या पंधरा हजार झाले.
हा सांग सांग. चार पंधरा हजार झाले. म्हणजे ॲक्च्युली आपला एक चॅनल आहे, मी आतापर्यंत आपल्या या चॅनलवरती कधीही ती गोष्ट सांगितली नाही. आपलं एक चॅनल आहे माहिती वर्ल्ड नावाचं, आणि त्या माहिती वर्ल्ड नावाच्या चॅनलला काल म्हणजे बावीस तारीख ना, बावीस तारीख बावीस तारखेला पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण आले आणि त्या चॅनलवरती आपण फक्त शेतकरी योजना, शिक्षण आणि न्यूज रिलेटेड बातमी, नवीन नवीन अपडेट्स असतात त्या टाकतो आणि खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. असंच सहकार्य असू द्या आणि तुमच्या सहकार्यामुळेच आम्ही सर्व मोठे होतो यूट्यूबर्स आणि खूप छान वाटतंय. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा वेगळा काही विषय नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकच गोष्ट आता क्लिअर झाली म्हणून सांगतो, आपल्या मुलांना अभ्यासाचं वातावरण पालक म्हणून आपण तयार करून दिलं पाहिजे, तरच ती पोरं चांगल्या प्रकारे अभ्यास करतील. नुसत्या अपेक्षा ठेवू नका. ओके, धन्यवाद.
Bye bye.
अरे bye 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 bye.